नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कवठेसार समडोळी रस्ता, तालुका शिरोळ येथे वर्ल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीला 2 फुटाची मगर जेरबंद करण्यात यश. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कवठेसार, तालुका शिरोळ येथे नदीकाठावरील असलेल्या कवठेसार समडोळी रस्ता नदीकाठ शुभम किनीकर यांच्या रानातील छोट्याशा ओढ्यात 2 फुटाची मगर आढळून आली आहे. त्या शेतकऱ्यांनी लगेच वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क केला. त्यानंतर वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांनी सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास तिथे जाऊन पाहणी केल्यास त्यांच्या निदर्शनास आले की ही मगर ओढ्यामध्ये आहे. तात्काळ उपस्थित रेस्क्यू फोर्सच्या टीमने सुरक्षितरित्या आपल्या बुद्धिकौशल्याने मगरीला जेरबंद करून नैसर्गिक अधिवास सोडले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कवठेसार येथे परिसरात कृष्णा नदी पात्रामध्ये 4 ते 5 मोठ्या मगरी आहेत. या मगरीचे पिल्ले या परिसरात 10 ते 12 आहेत. यातील 2 फुटाची मगर सोमवारी सायंकाळी रेस्क्यू करण्यात आली आहे. शेतकऱ्याच्या रानातील ओढ्यात आढळून आलेल्या मगरीच्या पिल्लास प्राणीमित्र अभिजित खामकर, धीरज पाटील, सचिन सुरपुसे, युवराज कांबळे, सुमित धोत्रे, वनरक्षक अरुण खामकर यांनी या मगरीच्या पिल्लास जेरबंद करून तिला नैसर्गिक अधिवासात सोडले आहे.